हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आज आहे आपल्या लग्नातील दुसरा ब्लॉग. तर आता आहे आज हळदीचा कार्यक्रम. तर आज तुमच्यासाठी हळद कशी झाली आहे तेच सांगणार आहे. तर डेकोरेशन एकच नंबर होतं आणि हे पण डेकोरेशन जे आहे ते माझी मोठी वहिनी आहे, तर मोठ्या वहिनीच्या पप्पाचं त्यांचं आहे, म्हणजे नाही का त्यांचा भाऊ वगैरे हे सगळं सेटअप वगैरे अरेंज करतात. तर त्यांच्याकडं डोहाळ्याचं पण सेटअप आहे, हळदीचं पण सेटअप आहे आणि खूप छान म्हणजे डेकोरेशन वगैरे केलं आहे त्यांनी बरं का. तर इथं चालू आहे आता पहिले देवघरातली पूजा, माझा भाऊ पण करतो आहे आणि ते ड्युट्या वगैरे असतात ना पहिले, तर ते पण होतं. तर इथे एक छोटंसं देवघर. त्यानंतर मग मम्मी पप्पा पण देवाची पूजा करत होते आणि पहिले नवीन देव वगैरे असतात ते म्हणजे घरातले देव असतात ते उजळतात, ज्याच्या घरात नाही ते नवीन देव बनवतात. तर तसं नवीन देव काय बनवले नव्हते, कारण ते माझ्या मोठ्या भावाचं माझं लग्न झालं त्यामुळे फक्त देव उजळून आणले होते लग्न असल्यामुळे. तर हळदीचं सगळं रांगोळी वगैरे सगळं काढलं वहिनींनी त्यांनी. त्यानंतर हे जे काय असतं फेरे मारतात, हे मला पण माहीत नाही का मारतात काय माहीत नाही, पण सगळ्यांना इतकं हौस वाटत होते की माझे चुलत म्हणजे आत्याची मुली असो, ही ही माझ्या 2 नंबरच्या 3 नंबरच्या आत्याची मुलगी आहे, तिचा मुलगा आहे. त्यानंतर मोठ्या आत्याची मुलं पण, म्हणजे मोठ्या आत्या तरी ही माझ्या सासूबाईच आहे, 2 नंबरच्या आत्याची मुलगी, सगळे असे वहिनी त्या सगळे असे एक एक जण घ्यायचे, फेऱ्या मारायचे. छोट्या छोट्या मुली होत्या त्या पण फेरे मारायचे. त्यांना इतकं भारी वाटत होतं ना की सगळेजण त्याला घेऊन असे फेरी मारायचे. का मारतात याचं पण मला काही माहीत नाही बरं का, पण गावाकडे करतात असं, नवरदेवाच्या पुढे नवरीच्या पुढे, नवरदेवाची कलवरी नवरीच्या कलवरी असतात ते नवरीला घेऊन चालतात, नवरदेवाच्या ज्या कलवऱ्या असतात ते नवरदेवाला घेऊन चालतात. तर मग असं थोडंसं झालं, 4-5 जणांनी केलं तसं छोट्या छोट्या मुलींनी. नंतर मग ते विड्याचं पान, त्याच्यावरती सुपारी आणि विड्याचं पान घेऊन मग ते उजवं पाऊल टाकून मग ते आतमध्ये प्रवेश केला. त्यानंतर मग आम्ही थोडं हळदीचं डेकोरेशन केलं ताटाला. त्याचं नाव योगेश आहे आणि वहिनीचं नाव रुपाली आहे. तर दोघांचं नावाचं पहिलं लेटर काढलं आणि गुलाबाच्या फुलांनी छान असं सजवलं. त्याच्यानंतर मग जो धागा असतो तो तांब्यांना बांधायचा, नंतर मग टोपल्यावरती ते पाणी वगैरे टाकायचं अंगावरती, असं सगळीकडेच करतात. आणि मग तो धागा जो असतो ते 5 धागे आपल्या म्हणजे नवरदेवाच्या गळ्यामध्ये घालतात. तर इथं सगळ्यांनी मस्त येल्लो कलरच्या साड्या घातलेल्या आहे. पण होतं काय माहिती का, एवढं छान डेकोरेशन केलेलं आणि सगळेजण असे उभे राहिले त्या डेकोरेशन तर पूर्ण झाकूनच गेलं. जे 4-5 जणी असतात त्यांनी पुढं व्हायचं आणि बाकी ज्यांनी आहे ते बसून घ्यायचं. तर सगळ्यांनी असा गोंधळ केला की ते डेकोरेशनचं काही दिसत नव्हतं, फक्त हळद नाव दिसत होतं, बाकीचं काहीच दिसत नव्हतं.
त्याच्यानंतर मग काय ते लहान मुलांचे पाय धुतात, नवरदेवाच्या पुढे मुलांचे पाय, नवरीच्या पुढे मुलींचे पाय. पण इथं दोघांचे पण पाय धुतले, मुलींचे पण धुतले आणि मुलांचे पण नवरदेवाला धुवायला लावले. असं काय करतात मला एवढं माहीत नाही बरं का, नाहीतर तुम्ही म्हणशाल आमच्याकडे नाही आहे, हे तुम्ही काय दाखवताय, पण आमच्या गावाकडे असं आहे म्हणून ते मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवते. तर बघा आता इथं सगळेजण चालू झालं त्याला आंघोळ घालायचा कार्यक्रम आणि सगळे जोडीजोडीने सगळे त्याला आंघोळ घालताय. तर बघा इथं माझ्या आत्या, मामा आणि हे पाठीमागचे तुम्हाला कसं वाटतंय बघा बरं. पाठीमागे हे जर सगळेजण उभे यांचा सीन कसा दिसतोय, जर सगळे साईडला असते तर ते जे जे दोन जण पुढे आले त्यांचाच फोटो असता तर किती छान वाटलं असतं. तर तसं नाही, प्रत्येक फोटोमध्ये सगळे हे पाठीमागचे जेवढे मेंबर बायका उभे आहेत ना तेवढे प्रत्येक फोटोमध्ये आलेले आहे. व्हिडिओ कॅसेटमध्ये पण आहे, फोटोमध्ये पण आहे, प्रत्येकजण. आता हे दोघं जण आहे, यांच्या पाठीमागे पण सगळेजण आहेत. म्हणजे कसं बॅकग्राऊंड जे आहे ते पूर्ण भरलेलं आहे, जेवढे आहे तेवढे उभेच आहे सारखं. जोपर्यंत हळदीचा कार्यक्रम चालू होता तोपर्यंत सगळेजण असे उभे होते. नंतर जेव्हा जेवणाचा कार्यक्रम चालू केला तेव्हा थोडी थोडी गर्दी कमी झाली होती. तर इथं माझ्या सगळ्या आत्याचे मुलं वगैरे आहे, तर इथं मम्मी पप्पा पण आहे. मम्मी पप्पा पण माझ्या भावाला आंघोळ वगैरे घालताय, म्हणजे नाही का पाणी टाकतं त्याच्या अंगावरती. हळदीचा म्हणजे खूप छान हळदीचा प्रोग्राम झालेला आहे आणि DJ वगैरे पण होता आणि सगळे भावकीचे परत नातेवाईक शेजारी सगळे सगळ्यांना सांगितले होतं. एकदम हळदी इतकी जोरात आणि छान झाली होती, कारण की आमच्या घरामधले शेवटचं लग्न होतं, म्हणजे नाही का माझ्या मोठ्या भावाचं पण लग्न झालं आहे, माझं पण झालं आहे आणि आता याचंच राहिलं होतं. तर आमच्या दोघं मोठ्या भावाचं पण लग्न असंच झालं शॉर्टकटमध्ये. त्याच्या वेळेस पण काय जास्त म्हणजे हळद वगैरे सगळं वन डे होतं प्रोग्राम, एकाच दिवशी सगळं होतं. आणि माझं पण होतं, तर माझं पण एकाच दिवशी होतं सगळं. म्हणजे त्याचं कसं झालं, माझे लहान्या भावाचं, त्याचं पहिले एंगेजमेंट झालं, नंतर मग हळदी, मग लग्न, मग त्याचं थोडं हळूहळू सगळं झालं ना, मग छान झालं. आमचं थोडं घाईघाईमध्ये झालं. तर मग आमचं पण म्हणणं होतं शेवटचं लग्न आहे, आपण छान करू, मस्त करू आणि कसलीच गडबड करायची नाही. तर त्यामुळे मग त्याच्या लग्नात सगळ्यांना सगळ्यांना बोलवलं. आणि मग आता इथे थोडासा हळदीचा प्रोग्राम कमी झाला, म्हणजे नाही का आंघोळीचा प्रोग्राम कमी झाला, अजून हळद लागायची आहे. आणि त्याच्यानंतर मग थोडी गर्दी पण कमी झाली इथली, कारण की सगळे जेवायला गेले होते. आणि हे जे आहे ते सगळे मोठ्या भावाचे मित्रमंडळी आहे, गावातले नाही का जे मोठे मोठे लोक म्हणतात पुढारी, सरपंच वगैरे, तर असे आहेत त्याच्यामध्ये मोठे लोक. आणि काही माझे चुलत भाऊ वगैरे आहे गावातले. तर असे चालू होतं त्यांचं सगळ्यांचं फोटोशूट. मग आता ह्या वहिनीच्या नावाने हळद होती.
तर दीपाली नावाने हळद निघाली होती. दीपाली आणि ज्ञानेश्वर या दोघांच्या नावाने जोडीने हळद निघाली होती. तर मग दोघं वहिनीलाच सकाळपासून सगळं चालू होतं. माझ्या आणि माझ्या मिस्टरांच्या नावाने पण निघालेली. तर पण मग मी तेव्हा प्रेग्नेंट होते, त्यामुळे मला काही माझ्या नावाने हळद लावायला चालत नव्हतं. त्यामुळे मग मी काय हळद त्यांना लावू शकत नव्हते. मग वहिनी आणि भावाने मग हळद लावली. त्याच्यानंतर मग बायकांचं पण चालू झालं. सगळ्या वहिनी त्या पण एक एक जण एक एक जण सगळेजण हळद लावत होते. जसे जसे मोठे माणसं यायचे तसे तसे त्यांचे फोटो पण मध्ये मध्ये यायचे. आणि मग हळदीचा कार्यक्रम बायका थोड्या थांबायच्या, मग माणसांचं मग असं करून करून हळदीचा प्रोग्राम चालू झाला होता. आणि संध्याकाळ होती, अंधार पण पडत चालला होता, जास्त वेळ झाला होता, मध्ये लाईट पण ये जा करत होती. आणि सगळे एकत्र आल्यावरती हळदी तर आम्ही खूप हळद खेळलो. मी पुढं डान्स पण केला होता, प्रेग्नंट पण होते पण तरी पण डान्स केला. आणि भारी वाटायचं, असं वाटायचं जाऊ दे लग्न एकदाच होतं, एन्जॉय करून घ्यायचा. तरी पण मला प्रांजलमध्ये खूप त्रास देत होती, रडत होती, कारण की तिला तिखट खायची सवय नाही आहे आणि तिला गावाकडे गेलं का ते वातावरण पण सूट होत नाही लवकर आणि चिडचिड करते, फक्त खेळायच्या नादात असते, जेवण करत नाही काय नाही. तर मग तिच्याकडं थोडंसं माझं दुर्लक्ष झालं जेवणाचं. आणि लग्न घर म्हटलं का कसं असतं एक गोष्ट काही हाय काय नाही आणि लक्ष पण जात नाही तसं आणि सगळ्या गोष्टी बघावं लागायच्या. त्यामुळे मग तिच्याकडं थोडं जेवणाकडं दुर्लक्ष झालं, तिचं पोट भरत नव्हतं, तर ती सारखं किरकिर करायची आणि ती मला हळद पण बघून देत नव्हती. हा आहे माझा मोठा भाऊ आणि मोठी वहिनी आहे, यांच्याच वहिनीच्याच म्हणजे भावाचं त्यांचं हे सगळं डेकोरेशन आहे. तर तिकडून जे आहे ते माझ्या भावाचा मित्र वगैरे आहे आणि शेजारी पण राहतात, ते आमच्या घराच्या पुढेच राहतात. तर ताई आणि भाऊ आहेत. तर त्यांनीच म्हणजे त्यांच्या पप्पांनी त्यांनीच माझ्या भावाचं जमवलेलं आहे. तर हे माझे मोठे चुलता आणि मोठी चुलती बरं का. तर हे माझी आत्या आणि मामा आहे. तर आता मी आले, प्रांजलला झोपी लावलं आणि मी मग माझी एक आत्या बोलली फक्त एक वेळा हात लाव आणि त्याला थोडीशी हळद लावणे. मग लावली हळद, म्हणजे पहिल्यांदा नव्हती लावून देत, मग नंतर सगळ्या बायका झाल्यानंतर मग म्हटले लाव थोडीशी, मग लावली थोडीशी. तर मग त्यांनी पण मला पण लावली, त्यांना पण लावली, तर खूप छान वाटत होतं. मग आता ही जे आहे ते आहे माझ्या सगळ्यात लहान आत्याबाई आणि त्यांच्या पण मुलांचे लग्न आहे आता, म्हणजे चाललं आहे बघायचं सगळ्यांचं नाही का. आता हळूहळू सगळ्यांचे वय होतं आहे. आमच्याकडं असं झालं, मुली कमी आहे आणि मुलं जास्त आहे. आत्यांच्या मुलांमध्ये पण दोनच मुली होत्या आणि मुलं 6 होते. आणि आमच्या इथं मुलं 6, तीन चुलत्यांमध्ये, म्हणजे तीन चुलत्यांमध्ये मी एकटीच होते आणि मला 6 भाऊ होते. म्हणजे मुलांचं प्रमाण खूप आहे पण मुलीच नव्हत्या. आणि आता असं झालं सगळे मुलं लग्नाला आले आणि मुलींचे सगळ्यांचे लग्न झाले, आता मुलांना मुली भेटत नाही, असं झालं आहे काहीतरी. तर हा माझा चुलत मोठा भाऊ आहे आणि हे सगळे आले आता पप्पाचे मित्र मंडळी.
तर चालू झालं आता पप्पाच्या मित्रमंडळींचं फोटोशूट. नंतर मग शेजारी सगळ्यांचं चुलत चुलते, ही माझी आजी आहे. तर आजी माझ्याकडे आली होती तेव्हा मी आजीला हे लुगडं घेतलं होतं. मग ते मी तिला हळदीला घालायला लावलं, मग तिला ते खूप छान वाटत होतं. मग आता बघा आजीच्या सगळ्या लेकी या ज्या लुगड्यावाल्या त्या मावस आत्या, नंतर मग सख्या आत्या त्या, मग हे चुलत चुलते, असे सगळ्यांचं फोटोशूट चालू. चिल्लरचं पण त्याच्यामध्ये वेगळंच चालू, लहान मुलांचं पण. माझी भावाची मुलगी तर खूप डान्स करत होती, तिला तर डान्स करायला खूप आवडतं. तर इथे चालू होतं आता लहान मुलांचं फोटोशूट. नंतर फ्रेंड मित्रमंडळी तर खूप सारे आलेले होते भावांचे, दोन्ही भावांचे, भावाभावांचे. नंतर माझा ना चुलत भाऊ आहे आणि भाऊजाई. तर बघा यांना ह्या खूप डान्स करतात, कोणत्या पण हळदीमध्ये असो यांना म्हणजे डान्स करायला खूप एक्सपर्ट आहेत. आणि आमच्या घरी जास्त करून डान्स नाही करते, पण ह्यावेळेस लग्नामध्ये म्हणजे लग्नात नाही केला डान्स, पण हळदीमध्ये सगळ्यांनी हळद लागल्यानंतर सगळ्यांनी डान्स केला. नंतर हे मामा मामी आहे, तर हा चुलत भाऊ भाऊजाई आहे, हे पण चुलत भाऊ भाऊजाई आहे आणि भावाचा मुलगा आहे हा. तर मग त्याच्यानंतर आले मम्मी आणि पप्पा, असे सगळे जोडी जोडीने जोडी जोडीने सगळे हळद लावत होते, कोणी हळद खेळत होतं. तर वहिनीचे बहीण वगैरे पण सगळे आलेले होते. तर सगळे जर तुम्ही पुढे बघा व्हिडिओमध्ये, पुढं खूप मोठा व्हिडिओ आहे आणि मी पण पुढे कसा डान्स करते ते पण बघा आणि माझ्या वहिनी त्या पण कसं डान्स करताय. परत नवरदेवाला घेऊन सगळेजण नाचलेले पुढं. तर माझी मम्मी त्या पण कधी डान्स करत नाही, पण मग या लग्नामध्ये थोडंसं वहिनीने म्हणजे नाही का नंदांनी त्यांनी सगळ्यांनी बोलले की जा तुम्ही पण थोडं डान्स करा. मग ह्या माझी मावशी आणि काका आहे. तर चला व्हिडिओ पुढं बघा. आता मी सगळ्या याला म्युझिक लावून देते आहे. इथपर्यंत तुम्हाला सगळ्यांची ओळख करून दिली. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक तर करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुढं व्हिडिओ म्युझिक करणार आहे, तर म्युझिकद्वारे तुम्ही सगळा व्हिडिओ पुढे बघा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बघूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये तो लग्नाचा ब्लॉग असेल. तर सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा आणि कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. डबल ब्लॉग करावं लागतं आहे कारण की कॉपीराईट बसलो होतो म्युझिकसाठी. वेगवेगळं म्युझिक जर वापरलं तर ते कॉपीराईट येतं. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.